Lagnanantar Hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, रम्या एअरिंग घालून वसुआत्याला विचारते की अगं आई सांग ना, हे कसे दिसत आहेत. वसुआत्या तिला पूर्णपणे इग्नोर करते, कारण ती तिच्या विचारांमध्येच असते. रम्या म्हणते की अगं आई काय झालंय तुला? वसुआत्या म्हणते काल आपण दोघी बोलत असताना आपल्या रूमच्या बाहेर कोणीतरी सर्व काही ऐकलेलं आहे आणि तिथून जात असताना ती कोंडी पण पडली, याचा शोध घ्यावाच लागेल, नाहीतर आपल्या घरातून हाकलपट्टी झालीच म्हणून समज. रम्या आईला म्हणते आत्ता कुठे माझ्या आयुष्यामध्ये सुखाची सुरुवात झाली होती, या चौघांच्या डिवोर्सनंतर पार्थसोबत लग्न करण्याचं स्वप्न मी पाहत होते, आता कोणी ऐकलं असेल त्या पिहूचा बंदोबस्त आपल्याला व्यवस्थित करावा लागणार आहे, असं रम्या आणि वसुआत्या या दोघींचं डिस्कशन सुरू असतं. तर वसुआत्या म्हणते की जर पिहूनेच हे ऐकलं असेल तर तिला वेगळ्या पद्धतीने समजावून सांगण्याची गरज आहे आणि ते मी करेलच.